नमस्कार, मी धैर्यशील अंकुशराव लोखंडे, आम आदमी पार्टी सातारा जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम पाहतोय. आणि आज ही जी पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे, हे संयुक्त पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं की फलटण तालुक्यामध्ये हा जो रेडीचा डाव खेळला जातोय आणि ही जी नळावरची भांडणं चालू आहेत, महिना दीड महिना झालं की आम्ही रोजगार आणले, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, दोन्ही सत्ताधारीच आहेत. आम्हाला कोणाची बाजू घ्यायची नाही. आता जे कमिन्सच्या विरोधात जे बोलत होते किंवा जे कमिन्सच्या बाजूने बोलत होते, ह्या दोघांचेही सूर बदललेले आहेत आणि आता हा विषय येऊन ठेपलाय तर कंत्राटदारीवरती. तर ज्यावेळेस उद्योगमंत्री फलटणमध्ये आले आणि कमिन्सच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली, त्या बैठकीमध्ये असं सांगण्यात आलं की कमिन्स मुलांवरती अन्याय करते, कमिन्स असं करते, कमिन्स तशी करते. तर मला एकच प्रश्न ह्या माध्यमातून विचारायचा आहे की सत्ताधारी दोन्ही सत्ताधारीच आहेत आता, की दोन्ही सत्ताधारी पक्ष हे आता सत्तेमध्ये बसलेले आहेत. मग हे 5 वर्ष आता कुठे गेले होते? की ह्याच्या आधी ज्यावेळेस तुम्ही नोकऱ्या उपलब्ध करता म्हणतो, आम्ही बेरोजगारी घालवण्याचा प्रयत्न करतोय, आज भारताचा जो काही विकासाचा रेट आहे किंवा आपण जो GDP म्हणतो हा किती आहे, त्या पद्धतीने आम्ही आपली जी महागाई जी वाढत चालली ही 15% जाऊन पोचली. आणि आज तुम्ही आज इथल्या बेरोजगारांना बेरोजगार म्हणण्यापेक्षा सुशिक्षित बेरोजगार म्हणून, कारण ही सगळी मुलं डिप्लोमा, डिग्री, इंजिनिअरिंग झालेली मुलं आहेत आणि कुठल्या ना कुठल्या तरी ग्रॅज्युएशन पूर्ण केलेले आहेत. ह्या मुलांना अक्षरशः गुलामासारखं राबवून घेतलं जातं या कमिन्स कंपनीमध्ये म्हणा, केबी एक्सपोर्टमध्ये म्हणा, स्वराज ग्रीन पॉवरमध्ये म्हणा किंवा गोविंद दूध डेअरी म्हणा, तुमचे श्रीराम साखर कारखाना म्हणा, फलटण शुगर म्हणा, कुठलीही संस्था ही धुतल्या तांदळाची नाहीये. हा आमचा स्पष्ट आरोप आहे. का तर आमच्यासारखे जे इंजिनियर झालेली मुलं आहेत आज एक टेक्निकल शिक्षण घेऊन पूर्ण करून ही मुलं आज पुढे आलेत. तालुक्यामध्ये एक औद्योगिक विकास होतोय असं लोकांची एक आशा असताना ह्यामध्ये ह्या कंत्राटदारांनी आणि ह्या कंपन्यांनी मिळून मिलीभगत करून आज इथल्या जनतेचं म्हणा किंवा इथल्या बेरोजगार मुलांचं म्हणा शोषण करण्याची एक पद्धत नवीन आणली, याला म्हणायचं कंत्राटदारी. ही कंत्राटदारी अशी आहे की मुलांना हा पगार दिला जातो, तो पगार देतो. याच्या आधी कमीच काय म्हणत होते की एखाद्या मुलाने जर आवाज उठवला की मला हा पगार इतका दिला जातोय, तितका दिला जातोय, त्यावेळेस हेच कमिन्सचे अधिकारी काय म्हणत होते की आम्ही तुमच्यावर गुन्हे दाखल करू. आणि ह्याच्या आधी हे प्रकार घडले, जसं की यांनी सांगितलं की दिगंबर आगवणे साहेबांनी ज्यावेळेस आंदोलन केलं सुरवडीमध्ये, काही भूमिपुत्र असे म्हणाले की आमच्या जमिनी ह्या याच्यामध्ये गेलेल्या आहेत, तर ह्या भूमिपुत्रांना इथं न्याय मिळाला पाहिजे. भूमिपुत्रांना शासनाचा नियम आहे की 80% हे रोजगार इथे मिळाले पाहिजे. 80%चा GR असताना आज कमी सारख्या कंपनीमध्ये, स्वराजमध्ये म्हणा, गोविंदमध्ये म्हणा, ह्या मुलांना किती नोकऱ्या दिल्या जात आहेत आणि त्यांची जी पिळवणूक केली जाते, आज 5-5 वर्ष मुलं जर 12-12 हजारावरती काम करत असतील आणि कंत्राटदारी पद्धत ह्यांनी आणून ह्या कंत्राटदारीमध्ये ह्या मुलांना 12 हजारावरती किती दिवस राबवणार आहे तुम्ही? 6 महिन्याला ही कंपनी ब्रेक देते, मग भूमिपुत्रांना तुम्ही न्याय दिला कसं म्हणता? आज केरळ, झारखंड, कर्नाटक, मध्य प्रदेश, UP इथून येणाऱ्या माणसांची संख्या आज फलटणमध्ये किती आहे?
हे तुमचे मतदान करणारे लोक आहेत का? आम्ही तुमचे मतदाते असून तर तुम्ही आम्हाला न्याय देत नसाल तर आम्ही इथल्या जनतेने तुमचा विचार का करावा? आणि आज जे फलटण तालुक्यामध्ये जे वातावरण पेरलं जाते की आम्हीच म्हणजे आम्हालाच बेरोजगारांचा कळवळा आहे, मग हे बेरोजगारांचा कळवळा घेऊन आलेले आज नेते आज कुठे 5 वर्ष कुठे होते? सत्तेत तुम्हीच होता ना. विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये, लोकसभेमध्ये तुम्ही हे मुद्दे मांडले का? का बोलला नाही ह्या गोष्टीवरती तुम्ही? आज ज्या गोष्टी तुम्ही सांगताय फलटणच्या नागरिकांना ओरडून ओरडून सांगताय आणि ही जी तुम्ही नावाची भांडणं लावलीत आज रोज, आम्ही हे करतोय आम्ही ते करतोय, तुम्ही नक्की करताय काय? तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी संस्था उभा केल्या, आमच्यासाठी नाही उभा केल्या. आमच्या सामान्य जनता म्हणून तुमच्यावरती स्पष्ट आरोप आहे की तुम्ही आमच्यासाठी करतच नाही. आज तुमचे उंबरे झिजवून झिजवून त्या पालकांचे, आज तुमच्या एखाद्या शिक्षण संस्थेमध्ये जर आम्ही ऍडमिशन घ्यायला आलो तर आमच्याकडे डोनेशन घेतल्याशिवाय तुम्ही आम्हाला ऍडमिशन देत नाही. सरकारी संस्था ज्या आहेत किंवा सरकारी संस्थांकडून तुम्ही अनुदान घेऊन संस्था चालवताय आणि त्या संस्थेतल्या मुलांना तुम्ही आज प्रायव्हेट क्लासेस आणि अकॅडमीचं कल्चर तुम्ही ह्या फलटण तालुक्यामध्ये राबवण्याचं नियोजित केलेलं आहे. ह्यामध्ये एक सामान्य नागरिक किती भरायला जातोय ह्याची उत्तर कोण देणार? सरकारी दवाखान्याची अवस्था, जो आपला जिल्हा उपजिल्हा रुग्णालय आहे इथं काय अवस्था आहे? आज सामान्य माणूस जो गरीब कुटुंबातला माणूस आहे, एखादा ऍक्सिडेंट झाला तर तो जगू शकत नाही सरकारी दवाखान्यात नेला तर. ही परिस्थिती आहे. डॉक्टर उपलब्ध नसतात, तिथं मशिनरी नाहीये. आज तुम्ही 5 वर्ष म्हणला की आम्ही सरकारी दवाखाना मंजूर करून आणला, मंजूर करून आणला, कुठे आहे तुमचा सरकारी दवाखाना? का सगळं कागदावरच विरुद्ध आहे तुमचं विलीन झालं? नुसती यायची स्टंटबाजी करायची, लोकांच्या मनामध्ये काहीतरी पेरायचं, लोकांना काहीतरी दिशाभूल करायची. पब्लिकला सगळं माहिती आहे, पब्लिक सगळं जाणून आहे. फक्त विषय असा झालाय की बोलायचं कोणी. आज आम्ही एक सामान्य नागरिकांची, आम्ही आम आदमी आणि शिवसेना या एक तरुण पोरांनी ही पत्रकार परिषद घेण्याचं का ठरवलं, तर आज एखाद्या माणसाने जर आवाज उठवला तर त्याच्यावरती डायरेक्ट आरेरावी केली जाते, पोलीस प्रशासनाला काहीतरी बोलवलं जातं, एखादा सरकारी अधिकारी कुठं काहीतरी पिळवणूक करतोय, ह्याच्यावरती कुणाचंच नियंत्रण नाहीये. प्रत्येकाने फक्त एखाद्या कार्यकर्त्याचा फोन केला. आता ते गुंडगिरी गुंडगिरी म्हणून आज एक प्रकरण लय असते. गुंड कुणाकडे नाही, तो दोन्ही सत्ताधारी पक्षांकडे गुंड पाळलेले आहेत. हे गुंड त्यांचे केसेस वगैरे काय असतील हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. जे कोणी पाळले त्यांनी किंवा त्यांच्या बरोबर आहेत हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण गुंडगिरी प्रवृत्तीला चालना देणारे पोलीस प्रशासन डिपार्टमेंट हे किती निष्पक्ष काम करतं ह्याची पण उत्तर त्यांनी दिली पाहिजेत ना. आजपर्यंत जेव्हा भाजप सरकार सत्तेमध्ये होतं फलटण तालुक्यामध्ये आणि आता पण अजित पवार गटाचं वर्चस्व फलटण तालुक्यामध्ये आहेच, तर ह्यामध्ये सामान्य नागरिकाला न्याय किती दिला जातो? की जे तुम्ही म्हणताय काळे धंदे या फलटण शहरामध्ये सुरू आहेत, काळे धंदे या फलटण शहरामध्ये सुरू आहेत, हप्तेगिरी पण तेवढीच चालू आहे ना. ह्याला पोलीस प्रशासन ग्रामीण म्हणा शहरी म्हणा किती त्याला बढावा देतंय. हप्ते गोळा करायला कोण जातोय? एखादा मुलगा जर नवीन हॉटेल टाकतोय, काम सुरू करतोय, तिथे गेल्यानंतर हे पोलीस प्रशासन जाऊन तिथं छापा टाकतं. छापा टाकल्यानंतर त्याला म्हणतात दाखव तुझं लायसन, हे दाखव ते दाखव. एक नवीन उद्योजक ज्यावेळेस उद्योग चालू करतो त्यावेळेस तो प्रत्येक लायसन काढून तिथं राहिला असतो, त्यावेळेस हे त्याला वेगवेगळ्या प्रकारचे लायसन मागतात. आणि ज्यावेळेस आपण आपणच एखादा आमच्यासारखा माणूस त्यांच्याकडे तक्रार घेऊन गेला की बाबा हा हा माणूस इथं इथं असं असं काळा धंदा करतोय किंवा ड्रिंक विकतोय, हे करतोय ते करतोय, हे सांगायला गेल्यानंतर ते काय म्हणतात, हे आमचं काम नाही, ते तुमच्या काय ते उत्पादन शुल्क विभागाचं काम आहे. मग तुम्ही रेट टाकायला कशाला येता? हप्ते गोळा करायसाठी तुम्ही काय येता? मग तुमचे जे अधिकारी आहेत किंवा तुमचे जे कॉन्स्टेबल आहेत किंवा तुमचे जे हवालदार शिपाई आहेत, हे तिथं हप्ते मागायला कोण जातं? आम्ही जातो का सामान्य नागरिक म्हणून? आज आम्ही ज्या वेळेस या फलटण तालुक्यामध्ये एखादा उद्योग उभा करायला जातो, तर लगेच तुमचे MPCB वाले जागे होतात. आज हे कारखान्यांची काजळी पडते. किती लोक कारखान्यांचं तुम्ही ऑडिट केलं? प्रदूषण प्रदूषण म्हणून तुम्ही ओरडता. आज सामान्य नागरिकांनी एखादी साधी बॅटरीचं दुकान टाकली तर त्याच्यात 10 वेळा तुम्ही 10 टाकताय ते MPCB वाले, महाराष्ट्र प्रदूषण कंट्रोल बोर्ड वाले. मग आता कुठे गेले हे सगळे? एखादं लायसन काढायचं म्हणलं तर हे 15,000 आणि 20,000 दिल्याशिवाय कुठलं लायसन काढत नाहीत. मग ह्या सगळ्या जबाबदार कोण आहे? शासनच आहे ना. आणि आम्ही ज्यावेळेस आम्हाला नोकरी मिळत नाही म्हणून आम्ही जेव्हा जेव्हा एखादा उद्योग करायला जातो, आमच्यासारखा एखादा तरुण उद्योग करायला जातो, त्यावेळेस हे सरकारी अधिकारी, हे पोलीस प्रशासन आणि हे अधिकारी हे काय म्हणतात की तुम्ही तुमच्या कायदेशीर प्रोसेसने जावा. कायदेशीर प्रोसेसने आम्हाला जायला काहीच अडचण नाही, पण ज्यावेळेस तो उद्योग उभा करतोय त्यावेळेस त्याला तुम्ही सहकार्य करता का? जिल्हा उद्योग केंद्र आज ही जी 80% GR सरकारने 1968ला काढलाय, त्याच्यामध्ये 5 वेळा बदल झाले. त्याच्यामध्ये यांनी वेगवेगळ्या समित्या नेमल्या की बाबा इथल्या 80% भूमिपुत्रांना तुम्ही नोकरी देताय का म्हणून. ह्याच्यामध्ये एक समिती नेमलेली, ती समिती कोणती? जिल्हाधिकारी आहेत, सहाय्यक कामगार आयुक्त आहेत, जिल्हा प्रशिक्षण केंद्राचे सदस्य आहेत, सहाय्यक संचालक आहेत, विभागीय अधिकारी आहेत, जिल्हा औद्योगिक संघटनेचे 2 प्रतिनिधी. अशी ही संघटना, ही संस्था, ही जी समिती आहे, ही समितीने किती पाहणी केली या फलटण तालुक्यामध्ये येऊन की इथल्या भूमिपुत्रांना रोजगार मिळतोय का नाही मिळतोय? जे कमिशन अधिकारी सांगतात आम्ही 24,000 पगार देतोय, आम्ही हे देतोय, खरंच देतो का? त्यांनी किती वेळा तपासलं? किती मुलांचा PF जमा झाला? हा आमचा प्रश्न आहे की आज मुलांना पर्याय नसल्यामुळे एखाद्या नेत्याकडे जर आम्ही नोकरी मागायला गेलो तर ते म्हणतात की पुण्याला जावा, इथं नोकरी मिळणार नाही तुम्हाला, इथं तुम्हाला हे नाही. नुसत्या पोरांनी शिफारशी घेऊन किती दिवस फिरायचं? ह्या शिफारशी घेऊन जर पोरं नुसती फिरत असतील आणि त्यांना जर ह्याच्या त्याच्या उंबरेची जवळ लागत असतील, ह्याच्यासारखं दुर्दैव नाही आमच्या बेरोजगारांचं. आम्ही सरळ सरळ आरोप करतोय की दोन्हीही नेते निष्क्रिय आहेत, दोन्ही सत्ताधारी आहेत. ह्यांनी काय केलं हे स्पष्ट यांनी सांगावं. ह्यांनी यांची वैयक्तिक भांडणं बंद करावी. आम्हाला कोण, आम्ही दोन्ही घराण्यांचा आदर करतो, आम्ही राजकारणाचा पण आदर करतो आणि माननीय रणजितदादा निंबाळकर आहेत त्यांचाही घराचा आदर करतो, पण आम्हाला तुमच्या घराणेशाहीशी काहीही घेणं देणं नाही. तुम्ही आमच्या विकासावरती बोललं पाहिजे. फलटण शहरामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून जी कामं केली जातात ती किती चांगल्या प्रतीची केली जातात. फलटण नगर परिषदेमध्ये जे भ्रष्टाचार राबवला गेला किंवा भ्रष्टाचार होतोय ह्याच्यावरती किती तुम्ही लक्ष दिलं? विरोधी पक्ष किती बोलले, सत्ताधारी पक्षाने किती त्याच्यावर कारवाया केल्या? तुम्ही नुसतं आम्ही हे केलं आम्ही ते केलं असं म्हणून मग चालणार नाही. तुम्ही इथल्या लोकांसाठी शिक्षणाची काय धोरण आखली, इथल्या लोकांसाठी तुम्ही काय इन्फ्रास्ट्रक्चर उभा केलं, इथल्या मुलांना बाबा, इथल्या बेरोजगारांना म्हणा किंवा इथल्या नागरिकांना सुविधा मिळावा म्हणून तुम्ही काय केलं? सरकारी योजना फक्त कागदावरतीच मर्यादित आहेत.
कुणाला काय लाभ मिळतोय? हे सगळं फक्त राजकीय षडयंत्र रचलं जाते आणि लोकांच्या मध्ये एक नवीन प्रोपोगंडा की बाबा आम्हाला लोकांचा फक्त कळवळ आहे, आम्हाला असं आहे, आम्ही हेच करतोय, आम्ही तेच करतोय. दोन्हींनाही ह्या सत्ताधाऱ्यांना कोणालाही सामान्य जनतेचं काही पडलेलं नाही आणि आमदार म्हणा किंवा खासदार हे सगळे निष्क्रिय आहेत आणि नवीन लोकांना फक्त प्रोजेक्ट करण्यासाठी काहीतरी मुद्दा उचलायचा आणि लोकांच्या समोर मांडायचा ही यांची भूमिका आहे. जनतेने वेळीच शहाणं व्हावं आणि काहीतरी निर्णय घेऊन ह्या सगळ्यावरती की आपण सर्वजण शहाणे आहात, आपल्याला सर्वांना सगळं दिसतं, सर्व कळतं, फक्त आपण बोलत नाही, ह्याचा गैरफायदा हे राजकारणी लोक घेत आहेत. एवढंच तुम्हाला या निमित्तानं सांगेन आणि माझे दोन शब्द संपले.